करा चेस.
हॅपी भाऊबीज. ब्लर करा.
तुम्हा सर्वांना आमच्याकडनं हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. तर बघा आज भाऊबीज आहे, तर मुंडी आणले बकऱ्याची. वा तोंडात वा कान. मुंडी डाळ नाच स्पेशल.
हा.
आज मुंडी डाळ साफ केली, घसली, काला काला काटला, जाम धुवली शाबूशी, डेटॉल पावडर ना.
आता
काय काय लेवला?
काही नाही नुसता काम हॅलो.
काय नाही, हळदच लेवली, कात्याची घसली, हळद लेवली, सगळा काला काला काढला. आता चालला तोडाला खाटकाचे, तोडला दाखवते तुम्हाला.
तर इथं पप्पा सध्या गेली धांदल चालू आहे. आज आहे भाऊबीज. तर हे बघा आज कोण मेवनस
मेवनस मेवनस
मेवनस येणार आहेत पप्पा संच आज. तर त्यांच्यासाठी बघा इथं काय काय बनवायला घेतलंय दोघांनी मिळून. काय येऊ मोठा पप्पा?
मुंडी मुंडी मुंडी
हे बघा मुंडी. अजून हा हा काय तंदुरी.
तंदुरी तंदुरी
हे बघा तंदुरी मस्त. अजून तो अजून मटन.
मटन
अजून काय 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 अजून
नंतर सांगू.
बघा इथं सध्या तर मुंडी शिजताय.
काल काल ज्या त्या मटन
कालच्या आट्या मटन मस्त जाम काही पण आज मेवनसाना भाऊबीज स्पेशल
आहे. आमचा उपास आहे, आमचा उपास बरोबर काय काय
गुरुवार. हम्म. आणि इथं बघा डाल डाल मुंडीसाठी
हा.
बनवा. बघा कसं दोघं भाऊच बनवतात एकटं.
पुढच्या ब्लॉग मध्ये डाळमुडीची रेसिपी दाखवू.
हा बनवा. इथं बघा इथं मम्मी बसले काय करायला सोलायला लसूण. मम्मी कशाला?
लसूण सोलते आता, भाऊबीज आहे ना, भाऊ येतील, माझे भाऊ येतील आज भाऊबीज घेऊन मला.
हम्म
तर त्याच्यासाठी बघा मी लसूण काय काय बनवणार आहोत.
लसूण सोलायला बसले बघा.
पापलेट आणलंय, सुरमई आणलंय, कोलबी आणलंय, बोंबील फ्राय, पापलेट फ्राय, सुरमई, अजून
तर जाम काय पण आज मामाचा ना. तर दाखवतो तुम्हाला नंतर सगळा कसं काय काय.
जितारी आहे, कोलंबी,
आता सध्या तर मटण बनवतात, मुंडी बनवतात. आणि इथं मम्मी सोलत बसलाय.
कोलंबी, पापलेट फ्राय सगळं आहे, मच्छी त्यांच्यासाठी लसूण
ठीक आहे दाखवू आपण बनवा.
बनवतोय. टाइम लागेल.
चला आता नंतरला भेटू आपण.
तंदुरीला आता आम्ही मॅरिनेट करून ठेवले, आता धुरा देतोय. ए टाका कोळसा ठेवा, स्मोक देते, स्मोक मस्त टेस्ट लागल तंदुरीला. आता हे ठेवला, आता याच्यामध्ये आपण घी टाकू. आता स्मोक आहे बघा, दाखव त्यांना. हे बघा, आता झाकण देऊन दहा मिनिटं असंच ठेवा. हवा हवा नका जाऊन द्या.
हा या चटणी.
बघा स्मोक दहा मिनिटाचा पीस स्मोक दिला. आता नंतर रात्री याला
याला हे कर ना.
मॅरिनेट करेल. म्हणजे आम्हाला रात्री बनवत आहे हो आठ वाजता. आता वाजले तीन, दुपारचे तीन. तर बघा संध्याकाळ झाले, स सहा वाजले. आता इथं विनोद झाडू मारते आमच्या अंगणामध्ये. संध्याकाळ झाली, आमची इथं लायटिंग पण लागली. आणि तुम्हाला दाखवते इथं साक्षी रांगोळी करते. हे बघा आज भाऊबीज आहे. साक्षीने घेतले रांगोळी काढायला. हे बघा आणि तिथे झाडू मागितले. आता खाली रांगोळी करायची आहे मस्त की अंगणामध्ये. हा आमचा अंगणा. चला तुम्हाला रांगोळी झाली का दाखवते जवळून. हे बघा पुन्हा रेडी झाली का तुम्हाला रांगोळी दाखवते. कर रांगोळी साक्षी. तर गाईज बघू शकता इथं आता आपली मुंडी रेडी झालाय इथे शिजून. आणि याच्यामध्ये आपला मटण, हे बघा मटण होत आहे. आता वाटण टाकायचं आहे. मग मटण दोन्हीमध्ये वाटण टाकायचं आहे. मग मटण मुंडी झाली नंतर आपण तंदुरी बनवू गरम गरम. चला आता मी रेडी होते दिवा लावायला. गाई इथं आता आपला जेवण झाला, भाकरी ऑर्डरची आहे. आणि आता तंदुरी बनवायची आहे खाली. मग आपला जेवण रेडी. नंतर आता मी आता आंघोळ करते, तयार होते दिवाबत्ती करायला. आता आपला भाऊ आहे ना, आता आपण भाऊबीज करून घेऊ पटापट. चला नंतर भेटते तुम्हाला. रेडी झाल्यावर कशी दिसते तुम्ही बघा. बाय.
इथं इथं मामा स्वतः आलेले आहेत आता भाऊबीज घेऊन मम्मीला.
स्पॉटलाईट लावू.
इथं इथं मम्मी
यंदा मामा लेट झाला, नाही तर सकाळी येणार होता.
हम्म सकाळी सकाळीच येतात मामा.
हे हवा येतं एसीची दिव्यावर.
करा.
हा येते गोरी.
येतंय का?
हा गोरा गोरा येते.
तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं sanskar Patil vlogs. मला माहीत नाही मी चालू केलं का नाही. तर चला आता आपण जाऊ भाऊबीज घेऊन दीदीसाठी.
माझं
तर दीदीला तर दिलेला आहे भाऊबीज. आता जाऊ मान्या प्राची आणि दीदीची इथं जायचं भाऊबीज घेऊन. तर चला आता निघू जायसाठी. पहिलं आता वरतीच जाऊ आपण. चला या माझ्यासोबत तुम्ही पण. चला दीदी, हॅप्पी दिवाळी,
हॅप्पी भाऊबीज.
हॅप्पी भाऊबीज. तरी आता आम्ही आलेलो आमचे छोटे बहिणींचे इथे मान्याचे आतमध्ये आहे आता.
बसा.
फोकस.
बघा इथं आमची छोटी बहीण. बोल काहीतरी. तूच आहेस ना छोटी? मग कोण?
बाबी काय बहीण आहे का दादाची?
छोटी बहीण. बोल काहीतरी.
हॅपी भाऊबीज.
हॅपी भाऊबीज.
<laughs> मामा बोलला तिकडं.
चला खायला भावाला दे, भावाला तू खायला ठेव.
हॅपी दिवाळी.
नमस्कार. घे.
हा खाऊ आता आपण काजू कतली खायलाच लागेल काहीतरी, बहिणीच दिले.
आता दीदी वाट बघते तर या.
काय चाललोय चाललोय.
ए काजू काजू खावा, थंड आणते खा.
घ्या तुम्ही पण.
खते रे काजू कतली,
चल.
काजू कतली.
चला आज मान्यांची इथं काल पण सोय केली होती मान्यानी, मस्त आलतो आज भाजीशी.
हो, आज बाजीचा बाजीशी जेवशील ना? बाजीशी जेवशील ना?
हा
जेवायला बाजीशी
काल मस्त मटन बिटन केलेलं, लॉलीपॉप जेवायला आलेलो,
सर्व सर्व काल उपवास होता ना, उपवास.
कालच सोय केली ती नॉनव्हेजची.
कालच केलती. आज आलो भाभीच घेऊन.
तो टेबल तिथं बसायचं ना. खा पहिले, खा नंतर.
हॅपी भाऊबीज.
ओके.
ती टाकेल ना मैयांची सेम आहे.
पाठवी.
अजून पुढे जायचं. इथं बघा. हा असा भरताना गोल फिर, आरती बोलताना पाठी पण फिर, हे करायचं.
हम्म.
हा आणि परत पुढे करायचं.
सांगायचं सांगायचं
तिला सांगावं लागतं. हा बघा फोटो काढ एक, थांब तसंच थांबा, एक फोटो काढ त्यांचा नंतर उभा घे.
हम्म.
नंतर काढा फोटो.
तेच.
काय बरोबर लागायची.
घे घे असा टाकायचा खांद्यावर.
हो.
ही नवीन पद्धत आहे. खांद्यावर टाक तू वर, खांद्यावर टाक. कसं अरे असं खांद्यावर टाकायचं. ए, त्याला द्या.
अरे असलंच फोटो काढताना काढा नीट काढा.
आता परत फोटो काढा. कसं काय व्हायचं?
आहे ना.
तिचा चेहरा नाही दिसत.
पडदा.
साक्षी काय भेटत
खा पूर्णच खा आता. काढ काढ हातात घे.
ये सर्व फोटो काढू.
तर बघा इथं फोटोशूट चाललंय आज दिवाळी भाऊबीज आहे. वहिनी आणि नन नन आणि भाऊजाई भाऊजाई.
तर चला जाऊ खाली प्राचीचे भाऊबीज घेऊन. चलो. कपडे घाल सर, कपडे बदल.
बहिणीच तयार नाही.
गरम होतो बापरे.
काही नाही भरवाला.
आहे ना बर्फी ना बरं.
काय बोलतोय?
ती पण
बरीच नाही का?
कुठे गरम आहे तुमच्या बाबा.
माझा मोबाईल काय आहे, मा मावाच नाही मोबाईल.
Happy Bhaubeej, happy Diwali.
Happy Diwali.
So बघू शकता इकडे माझी रांगोळी किती मस्त काढले, मल प्रिंट लावलाय आणि बाजूला रांगोळी आहे. तुम्हा सर्वांना आमच्याकडनं हॅपी दिवाळी.
तर चला आता आपण आलेलो दीदींचे भाऊबीज घेऊन. दीदींची इथं आलोय. या आता आपण इथे आलेलो.
हाय दिदे.
उगाच घेतली आहे मी.
अरे खरं चालू आहे, ते बोलला घे. नाही वरती नाही.
तर चला आता आपण आलेलो आहे दीदींचे भाऊबीज घेऊन. इथे बघ, इथं बहिणीसाहेब पण आलेले आहेत. इथं आपली दीदी अजून इथं दादासाहेब पहिलाच आलेले आहेत. मस्त सोय केलेली आहे दादासांची. आता बसलेला इथं पारस आले भाऊबीज घेऊन. अजून बारका कुठे गेला?
कोण?
तो बारका एक वरती गेला. तर चला आता भाऊबीज घेऊन तर आलेलो आहे आम्ही. दीदी काय माहिती, ते सरप्राईज आहे, पहिलाच वर्ष. हे बघ इथं मस्त बसले दादा सर, एन्जॉय करताना. तर आता इथं बघा, इथं आलेला आहे आता वाशीचे भाऊ दीदीचा कौशिक दादा, अजून निखिल दादा. तर तुम्हाला हॅपी दिवाळी. सोय केलेली आहे बघा इथं सर्व भाऊ बसल्यान दीदीचा. हे बघा
सकाळी बॉल आला दिलेला सांगतो त्यांना.
हे कुंज के
घ्या आता तू. आणि परत बर्फी खावला याला.
हम्म.
पूर्ण लोटांगण कर.
मला पण तसंच दिला.
काय साडी टाकायला लागले.
हा ना.
तो पण ब्लॉगर आहे ना?
हा बस, त्याचा ब्लॉग नाही येत बे.
कोण?
पाया पड.
बाहेर जगात बघितलं.
ए, बघ.
करा चेस.
येस, हॅपी भाऊबीज. ब्लर करा.
ब्लर बिल नाही होणार आता.
तर दीदीची भाऊबीज तिथं बाहेर बसले जेवायला लवकरच. नाही सगळं बसल्या.
भराल का तो स्प्राईट घेतो बघ.
हम्म.
बघा, दारू नाही आहे, गुरुवार आहे म्हणून. पाण्याची बाटली आहे.
पाणी बरोबर होतं मी.
तर चला आता बारा वाजलेले आहेत आणि आता मी आलेलो आहे घरी. आणि इथे बघा इथं मामा पण आलेला आहे. आणि आ- भाऊचा बर्थडे तर केक घ्यायला आलेलो आहे आम्ही.
मामा किती
आणि केक घेऊन आपण जाऊ परत दीदी संचे. चला आता केक घेऊन आणि जाऊ दीदी संचे. आणि त्या पप्पा सत बसलेले आहेत. मोठा पप्पा, पप्पा, मामा किती वाजता आले?
मामा किती वाजता आले मामा? मामा किती मामा किती वाजता आले? बारा वाजता.
बारा वाजता.
पूर्व आता बारा वाजता आले.
भाऊबीज घेऊन आले लेट आज गुरुवार.
बारा वाजेपर्यंत कोणी थांबणार का?
तर इथं पण मस्त सोय केलेली आहे पप्पासही मामासांचे. आणि तिथं पण सोय केलेली आहे मस्त. आता सर्व एन्जॉय करतात. तर केक घेऊन जाऊ आणि कापू केक.
बटाटा वडा बिटाटा वडा आणले बरं.
चला तिथं गेल्यावर भेटू. तर चला आता केक घेऊन पोहोचलो दीदी संचे. चलो. आणि इथं भाव बसलेला आहे. तर तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
या केक कापू.
केक बनवला ना, एवढा टाइम केला लागला.
चलो बनवत होते. तर बघा आता इथं केक आलेला आहे दोन्ही. तर जरा आता केक कटिंग करून घेऊ.
Birthday
तर बघा इथं सर्व बसलेले आहेत.
but pre birthday party.
या birthday party,
Like, share, subscribe. Happy birthday.
happy birthday.
धन्यवाद. पहिला पार्टी होती, आता बर्थडेची पार्टी आहे.
बघा भाऊ बसलेला आता आणि आहे सर्व आम्ही आता.
खालती कर ना, खालचा फक्त.
चलो एन्जॉय.
आता आमचं
काढू.
नको नको,
आता आमचा भाव आता आमचा भाऊबीज झालेला आहे, तर आता
हा
आता बर्थडे आता बर्थडे पार्टी स्टार्ट झाली.
बर्थडे पार्टी स्टार्ट झालेली आहे.
ओके, चलो पार्टी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhau, happy birthday to
old type
लाव संस्कार, पंखा लाव, पंखा लाव.
आपण ओल्ड टाईपचं
भाऊ, भाऊ ती फिलिंग आहे ना, भाऊजी भाऊ.
मस्त आहे रेड. घ्या चला प्लेटी.
भाऊने भाऊजा
अरे चीज केक आहे, मस्त मजा येईल.
कौशिक परेशान
Thank you. पाहिजे. थांब थांब.
त्यावर माझा नको, तुमच्या दोघांचा बरा.
एक असा की
तू बाकी भर, मग दादा भरायला सांगेल ना तुला.
हा, आम्ही दोघं जाऊ,
बघा इथं.
तर दादा मी खपल.
मी तोपर्यंत रेस्ट घेतो.
तर चला आता इथं दादा चाललेला आहेत घरी.
चल ना.
बघा निघलं.
चलो, बाय बाय.
जेवलंच नाही.
दादा जेवला नाही अजून, निखिल दादा जेवला. चलो बाय.
जेवला ना यो, जेवला मी जेवला काय एकच आहे.
मी जेवलो, मी जेवलो, मी जाम जेवलो, आता पोट भरला आता.
बाय.
आव
पोटच टाईट आहे.
जाय आला घेऊन.
आवाज खाली घे खाली.
चलो bye.
Bye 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 bye. Like, share, subscribe करा, मिलियन करा याचे. आम्हाला पोर्शे मध्ये फिरायचं आहे.
चलो बाय.
या.
तर चला सव्वा दोन वाजलेले आहेत आणि चला आता आपण घेऊ जेवायला. इथं बघा इथं मटन आणि बिर्याणी. जेवते का रे तू? हा चला जाऊ. इथं बघा इथं आहे बिर्याणी, इथं मटन आणि भाकर. चला आता जेवून घेऊ आपण आणि जाऊ घरी. आता इथंच थांबू बघू. चला जाऊ.
हाँ, दे सकती हूँ किसी को प्यार, पर मैं सच में मैंने लिखती थी कैसी यार क्या ये चेंज हो गई सब कितने खुश है कि मेरी बुराई हो रही है, तो सबसे तेज मैं हूँ, तो बहुत खुश है सब छोड़ के।
तर चला आता इथं घेतलेलं आहे बिर्याणी आता जेवायला. बघा इथं मस्त बिर्याणी. तर चला आजचा आपण इथं एंड करूया. अगर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट मध्ये. बाय
तो तुम ये रोना वोना छोड़ दो ना, तो मुझे।
बाय बाय.